हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. काल सगळं आमचं कोल्हापूर दर्शन फिरून झालं, कोल्हापूरचा दौरा झाला, कोल्हापूरची अंबाबाई झाली, ज्योतिबा झाला, त्याच्यानंतर बाळूमामाचं पण दर्शन घेतलं आणि काल संध्याकाळी यायला त्याच्यानंतर आम्ही कास पठार फिरलो, तिथं जरा हे व्हिडिओ काढले आणि तिकडून निघायला आम्हाला संध्याकाळी घरी यायला काझडला म्हणजे बारामतीला यायला आम्हाला रात्रीचे 11 वाजले आणि मग मम्मी पप्पांना तिथं सोडलं आणि आता आम्ही चाललो सोलापूरला मोहोळला. हे बघा सगळं बसलं. आणि आता चाललोय आम्ही आमच्या काकांच्या द्राक्षाच्या बागेत. त्यांची द्राक्षाची बाग चालू झाली आहे, त्यांनी खायला बोलवले द्राक्ष, मग तसेच द्राक्ष घेऊन आम्ही आता सोलापूरला जाणार आहे. तर चला, सगळे व्हिडिओ कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला बघूया. आज आम्ही आमच्या पप्पांच्या शेतीत आलो, द्राक्षाची शेती आहे बघा त्यांची. हे बघा कसे लागलेत बघा गड. हे बघा बघा कशी छान छान. अजून 8-15 दिवसांनी खायला येते द्राक्ष बाई. आता पाणी उतरायला लागले ह्याच्यात, 10-12 तारखेपर्यंत निघते संक्रांतीच्या वेळेला.
10 तारखेपर्यंत जाऊन
बघा
लय खाऊ नका रे.
कसं दिसतं. शेजारी चुलत्यांची शेती आहे, आमच्या भावांची, त्यांची पण द्राक्ष आहे, त्यांची काळी पण आहे आणि ही अशी पण असते पांढरी द्राक्ष.
हा आंबट आहे. हा.
हा नको, लय नसतं खायचं.
कसं भारी वाटतं.
अरे गोड नसतं बाळा हे.
थांब, ते जाऊ तिथं, जाऊ तिथं खायला आहे, थांब.
गोड नसते, खाऊ नको तो.
किती हो पप्पा ही द्राक्ष?
भाव आहे ना विनोद मामा.
पाहुणे
0.75 एकर आहे.
देवीला तोरण खायचं.
बघा साईडला विहिरीचं पाणी आहे, परत टँक आहे, टँकातनं पण हे करतात ते सप्लाय करतात इकडं पाणी. हे बघा
बांबूची हाईट वाढावं लागते का आपलं?
नाही नाही, हे मग मग काम करतो.
इकडे पलीकडे चालू आहे बघा द्राक्ष, त्यांच्या द्राक्षाला तोड आली आहे.
इथं कापले असतं,
काळे काळे.
असं.
काळी नाहीत पांढरी आहेत.
ह्याच्यापेक्षा उंची वाढत नाही का?
पावसाने ह्याला एवढा काय फरक पडला नाही, म्हणजे जरा आधी होती त्यात पाणी उतरलं नव्हतं त्याच्यामुळे जरा चांगली राहिली द्राक्ष. नंतर पाणी उतरलं ना द्राक्षाला फटका बसतं. आता ही जाते बघा. चला, गेल्या वर्षी मी एक व्हिडिओ टाकला होता, आमची शेती आमची माणसं, आमच्या काकांच्या बागेत काय द्राक्षाच्या बागेतली शेती असं काहीतरी एक व्हिडिओ टाकला, त्याची लिंक मी टाकणार आहे खाली. गेल्या वर्षी पण त्यांची द्राक्ष चालू असतानाच तो व्हिडिओ केला होता, तर बघू ह्याच्यात लिंक टाकते मग तेव्हा तुम्ही व्हिडिओ बघा तो पण. चला, त्यांच्या बागेत आता व्यापारी आले द्राक्ष घेऊन जायला, काल परवापासून बाग चालू आहे.
बघा द्राक्ष शेती.
तर चला, हो काय आहे,
100 40 100,000
हो का कसे घडत बा,
माझी काय चुकी आहे?
त्यांची पण 0.75 एकरच आहे. हे बघा काय भारी आहे बघा द्राक्ष, बघून खाऊच वाटली पाहिजे का नाही.
बघ, यात पावसाने जरा हे झालंय, पण तरी काढलेत बघा जरा म्हणे. थोडंफार खराब झालं होतं. ह्याला द्राक्ष चांगली साथ बघा दरवेळेला. यावेळेस पण चांगले आलेत बघा गड. माल चांगला लागला. हे आमची मालकीन बाई आहेत.
मालकीन बाई 10 वाजता होते.
बघू. हो काय, आमचे भाऊ आहेत बघा. यांची द्राक्ष शेती आहे बघा ही. हे इथलं गेलं, काढलंय बघा. हां.
इकडे बघ. माल खराब झाला.
हो, काही पावसाने खराब झाला बघा माल पूर्ण.
हो, घड खराब झाला.
ह्याचं वजन किती भरतंय?
ह्याचं वजन आहे, ह्या गडाचं वजन असेल 300 ग्रॅम, 400, 300 ते 400.
बा.
ह्या गडाचं बी 300-400.
बघा.
इतका असं माल खराब झाला पावसाने.
हे पुढं आलं होतं, ह्याच्यात पाणी उतरलं होतं का नाही, म्हणून खराब झालं ना.
हो. हा.
गोडी जरा उतरली होती, पाणी उतरलं होतं, त्याच्यामुळे पावसाने खराब झालं बघा. ज्याच्यात पाणी उतरलं नव्हतं ती नाही बघा खराब झालं. तर पप्पांची जरा महाग होती द्राक्ष, त्याच्यामुळे त्यांचं एवढं नाही काय खराब झालं. त्यांची पुढं होती जरा.
आता जर पाऊस आला का नाही, आता तुमचं बी ट्रॅक्टर होणार.
हां, आता पडल्यावर होतोय मग.
आता पडला 5 तारखेला काय.